विजय असो.
बेडूक पालन योजनेचा.
विजय असो.
आणि मी प्रथम ठरलो त्याच्याबद्दल खरंच आपल्या सगळ्यांना, आपल्या तर्फे, माझ्यातर्फे सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. आणि चहा आणि बिस्किटचा कार्यक्रम आहे, तो थोडा दोन दोन घोट चहा घ्यावा.
पालघर जिल्ह्यातील खैरापाडा ग्रामपंचायत हद्दीत गटाराचे पाणी दीर्घकाळ साचून राहिल्याने परिसरात दुर्गंधी, डासांचा उपद्रव आणि रोगराईचा धोका वाढत आहे. प्रशासनाच्या सततच्या दुर्लक्षामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी यावर लक्ष वेधण्यासाठी अनोख्या आणि उपरोधिक पद्धतीने आंदोलन केले. गटारातच बेडूक पालन योजना सुरू करून निष्क्रिय प्रशासनाचा निषेध नोंदवला. ग्रामस्थांनी अनेक वेळा संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. त्यामुळे रोष व्यक्त करत ग्रामस्थांनी आपल्या कलेचा वापर करत या आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाला सजग करण्याचा प्रयत्न केला. ग्रामस्थांनी स्पष्टपणे सांगितले की सार्वजनिक आरोग्य धोक्यात घालणाऱ्या या समस्येकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळेच हे टोकाचे पाऊल उचलावे लागले. गटारातील साचलेल्या पाण्यामुळे परिसरात अस्वच्छता वाढत असून लहान मुलं, वृद्ध आणि महिलांचे आरोग्य धोक्यात आले आहे. सार्वजनिक आरोग्यास धोका पोहोचवणाऱ्या गटार पाणी अडवण्याच्या घटनांवर कायद्यानुसार कठोर कारवाई होऊ शकते. पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी तसेच इतर सार्वजनिक स्वच्छता आणि आरोग्य कायद्यानुसार गटार व्यवस्थापनाची अक्षम्य चूक ही कायदेशीर कारवाईस पात्र ठरते. या आंदोलनात पुढील ग्रामस्थांनी पुढाकार घेतला आहे. या आंदोलनात महेश शांताराम धोडी, विशाल मोहडक, मयूर ठाकूर, संतोष पावडे, निसार खान, स्मिता महेश धोडी, कंगन देव, राजेश पोद्दार, प्रमोद संखे, पूनम देव, संजिता खान, डॉक्टर प्रिया शास्त्री, खुशी खान, रिया दत्ता, पुष्पा धोडी आणि केतन धोडी. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे तात्काळ गटार स्वच्छता, निचरा व्यवस्था आणि परिसराची निर्जंतुकीकरण यावर उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. अन्यथा भविष्यात यापेक्षाही तीव्र स्वरूपाचे आंदोलन उभारले जाईल असा इशाराही देण्यात आला आहे.
तालिया
थोडं वर करा.
काढू ना, काढू ना, काढू काढू. आपण आज इथे आलात. आज मी खैरापाडा ग्रामपंचायतचा नागरिक महेश शांताराम धोडी, ग्रामपंचायत खैरापाडा ग्राम गटार योजना अंतर्गत मला बेडूक पालनचा मी लाभार्थी झालेलो आहे आणि हा मला इथे एक गटर मिळालेली आहे. तर आपण ज्या या कार्यक्रमात उपस्थित झाले त्याच्याबद्दल खरंच खूप खूप आभार. तर मी पावडे भाऊला विनंती करेन की पावडेजी आपण दोन शब्द या गोष्टीसाठी बोलावं, मला असं वाटतं.
नमस्कार. पहिल्यांदा मी थोडं पुढे येथील सर्व रहिवासी यांचं आभार मानतो की या कार्यक्रमासाठी आले. आज महेश धोडी यांनी एक लाभार्थी म्हणून त्यांच्यासाठी एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. बेडूक पालन हा जो आता कार्यक्रम एक आयोजित केला आणि त्याचे लाभार्थी खास करून महेश धोडे आणि सौजन्य म्हणून विवेक वसंत बडे हे सरपंच आहेत आपल्या ग्रामपंचायत खैरापाड्यात. पहिला असा कार्यक्रम आहे जिथे बेडूक पालन हे पहिल्यांदा मी सुद्धा ऐकतोय आणि मला वाटतं ह्या नवीन नवीन शोध सरपंचांनाही लावला आणि कुठून कसा लावला हे माहिती नाही. आपण कोंबड्या पालन केलं, गप्पी मासे पाळले गटारासाठी, इथं सगळे कुक्कुट पालन केलं, सगळ्या गोष्टी आहेत. प्रथम आम्ही बेडूक पालन हा कार्यक्रम पहिल्यांदा पाहतो. मला वाटतं हा एवढा चांगला कार्यक्रम आहे की या ग्रामपंचायतीत नाही, ह्या पूर्ण तालुक्यात राबवला गेला पाहिजे. कारण आत्ताची परिस्थिती बघतोय आपण इकडे सगळे सगळ्या ठिकाणी गटर गटर होती का नव्हती, का गटरमध्येच आम्ही राहतोय हेच आम्हालाच कळत नाही कधी, म्हणून कदाचित हा उपक्रम राबवला असेल. आणि महेश धोडींचं मी खरोखर मनापासून आभार मानतो की त्यांनी अशा कार्यक्रमाचे पहिले लाभार्थी ह्या गावातले महेश धोडी ठरले, त्याबद्दल त्यांना आपण सगळ्यांनी शुभेच्छा पण दिल्या पाहिजेत. आणि अशाच कार्य अशाच प्रकारचे कार्यक्रम त्यांनी हातात घेऊन त्या जिल्ह्याभर राबवले पाहिजेत. त्यासोबत त्यासाठी आम्ही सगळेजण त्यांच्यासाठी सोबत राहू अशा कार्यक्रमासाठी, कारण जेणेकरून प्रोत्साहन मिळेल. आणि बेडूक कार्य बेडूक पालन हा कार्यक्रम नक्की काय आहे हा लोकांपर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे. आज गटार आहे आणि गटारमध्ये पाळतात बेडूक पालन हा सुद्धा एक महत्त्वाचा विषय आहे. आपण तळ्यात मासे पाळतोय पण गटारात बेडूक पाळले जातात, हा उपक्रम महत्त्वाचा आहे. आणि ह्या उपक्रमात आज सगळेजण इथे हजर राहिले या कार्यक्रमासाठी, त्याबद्दल त्यांचा पण आभार मानतो आणि लाभार्थ्यांना शुभेच्छा देतो. तुमच्याकडून अजून चांगले कार्यक्रम असे आयोजित होतील त्याच्यासाठी आम्ही तुमच्यासोबत आहोत. तुम्ही कुठल्याही काय अशा कार्यक्रमात पुढाकार घेतला, आम्ही तुमच्यासोबत सगळेजण, सर्व ग्रामस्थ तुमच्यासोबत राहतील, कारण हे कार्यक्रम होणं फार गरजेचं आहे. मी त्यांना थोडंसं शुभेच्छा देतो आणि सगळ्यांचं आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, महेश भाऊ, तुम्हाला मला एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही ही योजना एवढी युनिक कशी काय तुमच्या मनामध्ये आली ते कळलं नाही मला.
कसं आहे, वेस्टमधून बेस्ट. आज आपण कचरा बघतो तर कचरा घाण आहे, कचरा कुठेतरी फेकून देतो, पण लोक आज कचऱ्यामधून वेस्टमधून बेस्ट बनवतात.
हो.
गांडूळ पालन आहे, त्याच्यानंतर काय म्हणतात त्याला, नाळ्यामधून गॅस क्रिएट होणे.
परंतु अ, महेश भाऊ, खैरापाडा ग्रामपंचायत तिथे सरपंचांना बोलवायला पाहिजे होतं ना, तुम्ही बोलवलं का नाही?
ॲक्च्युली कसं आहे, आमच्या इकडे दोन तीन सदस्य पण राहतात आणि उपसरपंच राहतात. स्वतः उपसरपंचाचा आहे बाजू, उपसरपंच स्वतः राहतात.
अच्छा, ह्या हद्दीमध्ये उपसरपंच राहतात. अच्छा, मग त्यांनी बेडकासाठी खाणं दररोज टाकलं पाहिजे असं मला वाटतंय.
नाही, त्यांनी आम्हाला त्यांनी आम्हाला या दर्जेदार बेडकाची आम्हाला बीजं दिलेली आहेत.
टाकणार आहे?
तुम्ही बघू शकता, बघू, फार सुंदर असा बेडकाचं तुम्ही ब्रे ब्रीड बघू शकता.
अरे वा, अतिशय चांगले बेडकं आहेत.
हा बेडूक कमसे कम अडीच ते तीन किलोपर्यंत पण जाऊ शकतो.
अच्छा,
हा म्हणजे हा या अशा बेडकांमुळे हा हे मेड इन चायना आणि जपानसाठी जाणार आहे हे बेडकं.
हे एक्सपोर्ट होणार आहे काय? ओके, पण याचे लाभार्थी फक्त तुम्हीच आहेत, आपल्या सर्वांना लाभ झाला पाहिजे असं वाटतं की नाही तुम्हाला?
नाही नाही, हा मी मी हा पायलट प्रोजेक्ट होता ग्रामपंचायत खैरापाडाचा, जो मी पहिला लाभार्थी ठरलेलो आहे.
हा, ओके.
सेकंड लाभार्थी आणि त्याच्यासाठी काय डॉक्युमेंट्स लागतील ते मी त्यांना कळवू. आणि जिथे गटार तिथे बेडूक,
अरे किती सुंदर उपक्रम, म्हणजे जिथे गटार तिथे बेडूक चा जो उपक्रम आहे त्याला मी खरंच मनापासून शुभेच्छा देतो.
जिथे जिथे गटारी तिथे तिथे बेडूक योजना. मा
तुम्हाला हा आवडला? जिथे गटार तिथे बेडूक याचा पूर्ण भारत देशामध्ये हा उपक्रम राबला पाहिजे.
हो नक्की. आमचे याच्यासाठी भारतरत्न एक पुरस्कार एखादा असेल उरलेला सुरलेला तर आमच्या विवेक भाऊ वसंतराव वडे यांना तो देण्यात यावा, कारण हा हा उपक्रम अख्ख्या जिल्ह्यात नव्हे भारतात कोणी केलेला नाही.
त्या पुरस्काराचं काय नाव काय? त्याला पण बेडूक नाव देणार आहे असं काय?
नाही, त्याच्यासाठी सी ओ साहेबांना आताच आम्ही कळवलं आहे, रानडे साहेबांना, की हा उपक्रम आम्ही इथे राबवला आहे, परंतु एखादा तुमच्याकडे काय ट्रॉफी उरली असेल तर विवेक भाऊ वसंतराव वडे यांना तुम्ही तो द्यावा.
हो, पण महेश भाऊ एक शेवटचं मला विचारायचं आहे की मी पूर्ण फिरत आलो पूर्ण बोईसर, हा ऍड्रेस शोधता शोधता मला दोन तास लागले. हे आशिया खंड ग्रह पृथ्वी काय प्रकार काय?
म्हणजे ॲक्च्युली कोणीही माझ्या घर शोधताना किंवा लाभार्थी कुठे राहतो हे कसं शोधायचं, तर मी तालुका जिल्हा पालघर, राज्य महाराष्ट्र, देश भारत, खंड आशिया खंड, ग्रह पृथ्वी, गॅलेक्सी, हां म्हणजे अशा
हा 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 ऍड्रेस हा ओके, म्हणजे हे पृथ्वीवर हे बेडग पालन होणार आहे.
येस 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 अशाच प्रकारे आमचा ग्रामपंचायत अवॉर्ड मिळाला पाहिजे.
अरे खूप चांगलं. हे ग्रामपंचायतला अवॉर्ड मिळाला पाहिजे की नाही?
आणि आमचे लाडके श्री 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 विवेकराव वसंतराव वडे यांना एक पुरस्कारही देण्यात यायचा.
आज महेश भाऊंनी मला या कार्यक्रमाला बोलवलं. एक खैरापाडाचा नागरिक म्हणून माझी अपेक्षा आहे की ह्या कार्यक्रमाला गेलं पाहिजे, परंतु इथे आल्यानंतर ही अतिशय महत्त्वपूर्ण योजना जेव्हा मला माहिती पडली तर मी महेश भाऊ तुमचे खरंच मनापासून.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.